सेविका, शिक्षक, ग्रामसेवक व सफाई कामगार यांच्या कार्याला आम्ही सलाम करीत आहोत. चला तर बघूया शाश्वत विकासातून ग्राम विकास.
संत कवी श्री सुधीरदास खोडे विरचित ग्रामविकास स्तोत्र प्रारंभ. स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात सर्व साजरे करती जन जल्लोषात, त्यातही शाश्वत विकासातून ग्रामविकास विनोद खेडकरे रुजविला. माझे कुटुंब माझी जबाबदारी, कुटुंब सर्वेक्षण करून निभवली सारी. आशा अंगणवाडी ताई सेवा करती बारी, आरोग्य घरोघरी झाले निपुण. गावागावातील घाणबारी घनकचरा व्यवस्थापने निसारली सारी, जलटंचाई निवारली दारोदारी, हर घर नळ देऊनी. रस्त्यावरची हागंदारी, हागंदारी मुक्त गाव संकल्पना दूर करी, संडास बांधा खास हागा 24 तास शासन बोले वारंवारी, प्रत्येक गाव झाले निर्मल.
आपल्या गावाच्या विकासाला कटिबद्ध असलेले आपल्या गावाचे सरपंच भुजंगराव वाघ ग्रामपंचायत मध्ये येत आहेत.
तो पत्ता करतो गुल हो, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
नमस्कार मंडळी. का रे सदा वाघमारे, सकाळी सकाळी ग्रामपंचायतीत कसा काय आला रे?
निवडून आल्यापासून लोकायले.